सुरुवातीला मोठी बातमी आहे, मंत्रिपद न मिळाल्यावरून छगन भुजबळ आणि त्यांच्या समर्थकांचं नाराजी नाट्य अजूनही सुरूच आहे. भुजबळांना नव्या मंत्रिमंडळामध्ये स्थान न दिल्यामुळे ओबीसी समाजामध्ये असंतोष पसरलाय. अनेक ओबीसी नेत्यांनी भुजबळांना वेगळा मार्ग निवडण्याचाही सल्ला दिलाय. दरम्यान प्रकाश शेंडगे यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्रातील प्रमुख ओबीसी नेत्यांची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये भुजबळांना न देण्यात आलेल्या मंत्रिपदावरती सुद्धा चर्चा झालेली आहे. तर आता थोड्याच वेळात ओबीसीचे नेते छगन भुजबळ यांची भेट घेणार आहेत. त्यामुळे आता भुजबळ आणि ओबीसी नेत्यांच्या भेटीमध्ये नेमका काय निर्णय होतो हे पाहणं फार महत्त्वाचं आहे. अजय माने आपले प्रतिनिधी या संदर्भातले अपडेट देतील. अजय, छगन भुजबळ यांची नाराजी, त्यासोबतच ओबीसी नेत्यांची मागणी, काय नेमकी चर्चा होणार आहे या बैठकीमध्ये?
अमोल, मी सध्या तर खरं तर छगन भुजबळ यांच्याच निवासस्थानी आणि याच्या समोरच्याच जे महिला विकास महामंडळ आहे त्या ठिकाणी, महिला विकास मंडळ आहे त्या ठिकाणी ओबीसी नेत्यांची जी आहे ती बैठक प्रकाशांना शेंडगे यांच्या उपस्थितीत, यांच्या अध्यक्षतेखाली जी आहे ती सुरू आहे. या बैठकीला बावकर असतील, त्यानंतर दशरथ पाटील असतील, त्यासोबतच माने असतील, हे सगळेच ओबीसी नेते जे आहेत ते महाराष्ट्रातले एकत्र आहेत आणि त्याच्या या संपूर्ण बैठकीत जी आहे ती चर्चा सुरू आहे. यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की ओबीसीच्या ह्या नेत्यांनी थेट भुजबळांना जो आहे तो पाठिंबा दर्शवलेला आहे आणि आम्ही भुजबळांसोबतच आहे. एकीकडे असं म्हटलं जातंय की 17 आमदारांना खरं तर मंत्रिपद ओबीसी नेत्यांना मंत्रिपद जे आहे ते या मंत्रिमंडळात दिलं गेलंय. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आता ह्या ओबीसी नेत्यांचा मुद्दा असा आहे की जो महत्त्वाचा नेता होता त्यालाच मंत्रिपद दिलं गेलं नाही आणि त्यामुळे आम्ही त्याच्यासोबतच उभं राहणार आहोत. एक दुसरीकडे आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे की भुजबळांनी आता ओबीसी जे नेते आहेत किंवा मग ग्राउंडवर जी कामं करतात त्या लोकांना, समर्थकांना जे ती भेटीगाठी सुरू केलेल्या आहेत. त्यातच एल्गार मेळावा सुद्धा आम्ही घेऊ अशी ही घोषणा मध्यंतरी केली होती. आपण हे सगळं पाहिलं आणि त्याच्यानंतर आता ह्या महाराष्ट्रातील ओबीसी नेत्यांची प्रकाशांना शेंडगे यांच्या अध्यक्षतेखाली जी आहे ती बैठक सकाळी 12:30 पासून ही बैठक जी आहे ती सुरू झालेली आहे. त्यात प्रत्येक ओबीसी नेता आपलं मत मांडतो आणि भुजबळांसोबत कसं उभं राहायचं याची एकंदरीत तयारी आणि रणनीती आखण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जातोय. आणि थोड्या वेळातच हे सगळे नेते जे ते छगन भुजबळ यांच्या भेटीला येणार. खरं तर भुजबळांना मंत्रिमंडळातून डावलल्यानंतर अनेक नाराजी नाट्य जी ती सुरू झाली होती आणि त्याचे पडसाद आजपर्यंत उमटत आहेत. आणि त्याच्यानंतर आता ही ओबीसी नेत्यांची बैठक पार पडते. या बैठकीत नेमकं ओबीसी नेते काय ठरवणार हे त्यांची भूमिका येऊन ते छगन भुजबळांना सांगतील आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा छगन भुजबळांसोबत चर्चा करून मग एल्गार जो भुजबळ ओबीसी एल्गार संपूर्ण मेळावे सुरू होतील, मग ते कसे करायचे या अनुषंगाने सुद्धा रणनीती आजच्या या बैठकीत छगन भुजबळ यांच्यासोबत आखली जाऊ शकते. त्यामुळे आजची ओबीसी नेत्यांची प्रकाश शेंडगे यांच्या उपस्थितीत सुरू असलेली बैठक जी आहे ती महत्त्वाची असणार आहे आणि त्याच्यानंतर ते छगन भुजबळांशी येऊन काय चर्चा करतील आणि त्या बैठकीत काय ठरलं जाईल हे सुद्धा पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. अमोल.
अजय, या संदर्भातले अपडेट तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.